ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायचा आहे. जेवढे जावई जाधव परिवाराचे दोन, तीन, तीन आहेत ना? या, वा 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 वा. बघा बरं आमच्या ताईंमध्ये किती डेअरिंग आहे.
खंडोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस.
लांब लांब केसांना गंगावन कशाला?
आली नजर काळूबाई गावा पदर. बर, महिला मंडळ, एक फिर्याद माझ्या कानावर आली आणि मला जावाई बापूची आठवण झाली. एक फिर्याद माझ्या कानावर आली आणि या जाधव परिवाराच्या जावयाची मला आठवण झाली. कुठे ते जावई? वा, या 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 या, याव याव. महिला मंडळ, जोरदार टाळ्या. आमच्या वहिनी बाई कुठे आहेत? कुठे आहेत वहिनी बाई? कुठे? या मॅडम, मॅडम, जर तुम्ही नसत्या स्टेजवर आल्या तर मला माहिती झाल्या असत्या का? या स्टेजवर या आणि 33 कोटी देवाच्या समक्ष तुम्ही या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायचा आहे. जेवढे जावई जाधव परिवाराचे दोन, तीन, तीन आहेत ना? या, वा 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 वा. बघा बरं आमच्या ताईंमध्ये किती डेअरिंग आहे. मॅडम मध्ये डेअरिंग आहे का नाही? अजून कुठे दोघी जणी, दोघी जणी कुठे शिकत त्या, कुठे बसतात त्या? तिथे त्या दोघीत का नाचायचं नाही, पण आपल्या आपल्या घरदाण्यापाशी येऊन उभा राहायचंय. कसे वनवासासारखे दिसत बघा ना दोघं, आहे का? हा, तुम्ही दोघं आणि तुमच्या दोघी तिकडे. आवाज द्या.
आले आले आले.
आल्या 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 आल्या, या या. अजून एक कुठे आहेत? अजून एक कुठे आहेत? महिला मंडळ, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. जोरदार जोरदार टाळ्या. हो. नमस्ते नमस्ते. महिला मंडळ, महाराष्ट्राची संस्कृती मला वाटतं आपण अजून जपलेली आहे, सोडलेली नाही. मी काय तुमच्या लग्नात नव्हते, होते का? बोलवलं पण नाही मला. बोलवलं असतं तरी आली असते मी. म्हणून मला वाटतं तुम्ही आमच्या दाजींचं नाव घ्यावा ही विनंती. नाव घ्या, नाव.
खंडोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रमेश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
ते येतानीच दिसला आळस नाही, ती चल म्हणलं की आल्या. ताई नाव घ्या. येत नाही का? जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी, उल्हास आला पाहिजे. महिलांना सांगते, महिलांना.
लांब लांब केसांना गंगावन कशाला, दिनेश रावांचं नाव माहीत असून विचारता कशाला.
सगळ्या गावकऱ्याला माहित आहे, मला माहित नव्हतं म्हणून मी विचारलं. बघा, खूप सुंदर कार्यक्रम चालू आहे, तेवढं मला वाटतं ह्यांना बाजूला घेतलं पाहिजे आणि खूप सुंदर डान्स केला पाहिजे. म्हणून मला म्हणायचं आहे, अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
क्या बात! हळू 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 हळू, क्या बात है! हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात, हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात, अगं बया लिंबुनी बनात, बया बया लिंबुनी बनात.
काळूबाईच्या नावानं
चांग भलं. आता झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हो द्या. मग हळू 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 हळू. कसा डान्स? होऊ द्या हळूहळू.
हळू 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 हळू. बाई ग! कसं आहे? हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात. हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात. अगं बया लिंबुनी बनात, बया बया लिंबुनी बनात.
काळूबाईच्या नावानं.
चांग भलं. 500 रुपये दिले नावाला.
आहा.
चला बाई साहेबांच्या ताईच्या गावाला. मग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली, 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 झाली. ओ दाजी, डान्स केला पाहिजे. जावई बापूने डान्स केला पाहिजे. आमच्या ताई कसं डान्स करतात, होऊ द्या धिंगाणा एकदा. गार आता गार, अग गार गार गार. ओहो! डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार कोकणाची हवन बाईला सोसना गारवा.
अगं लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
या आईचा काळूबाईचा, या आईचा काळूबाईचा मळवट भरवण बाईला सोसना गारवा.
आहा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार कोकणाची हवन बाईला सोसना गारवा.
चला. तडडंग, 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 तडडंग. चोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
चोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
या आईचा, काळूबाईचा, या आईचा काळूबाईला ठेविना मी हवन बाईला सोसना गार गार डोंगराची हवन बाईला सोसना गार.
आहा. वा वा. गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा ग बाईला.
अग गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.